सामूहिक विवाह सोहळा संपन्न झालेला आहे आणि बालविवाह प्रमाण देताना अक्षरशः बिंग फुटलेला आहे. एप्रिल 2023 मध्ये गोंदियामधील परसवाडा इथं हा सामूहिक विवाह सोहळा झाला होता आणि याच विवाह सोहळ्याप्रकरणी आयोजकांवर गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे.
ते प्रकरण ॲक्च्युली जुने आहेत. 3 वर्षापूर्वी तिथे सामूहिक विवाह सोहळा झाला होता आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये तक्रार प्राप्त झाली होती की त्यावेळेस जो सामूहिक विवाह सोहळा झाला होता त्याच्यामध्ये काही अल्पवयीन मुलामुलींचे त्यामध्ये लग्न लावले गेले होते. तर त्याच्यामध्ये PI दवनीवाडांनी मग त्याच्यामध्ये प्राथमिक चौकशी करून ती व्हेरीफाय करून आणि त्याच्यामध्ये बालविवाह झाल्याचं निष्पन्न झाल्यानंतर त्यामध्ये आपण गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे दामिनी पथक यांनीसुद्धा तिरोडा येथे अशाच प्रकारची घटना उघडकीस आणलेली आहे.
6 एप्रिल 2023ला हनुमान देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून सामूहिक सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्याच्यामध्ये आम्ही 4 जोडप्यांचा विवाह लावलेला आहे. 4 जोडप्यांचे कागदपत्र आमच्याकडे नोंद होती, त्याची नोंद होती आणि त्याच्यामध्ये जरी दोन कुठल्या काय त्याच्याबद्दल आम्हाला जाणीव नाही आणि आमच्याकडे त्यांची नोंदसुद्धा नाही, तरी आमच्यावर हा जो आरोप लागलेला आहे बाकी 2 जोडप्यांचा, हा सर्व बिनबुडाचे आहे.